जोपर्यंत भावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही, असा निर्धार मयत संतोष देशमुख यांच्या बहिणीनं केलाय. त्या पंढरपुरात विठ्ठल दर्शनाला आल्या होत्या, त्यावेळी त्यांनी आपला निर्धार बोलून दाखवलाय.
बीड मस्साजोगचे सरपंच मयत संतोष देशमुख यांच्या भगिनी प्रियांका चौधरी या आज विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला आल्या होत्या. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. भावाला लवकर न्याय मिळवण्यासाठी विठुरायाला त्यांनी हे साकडे घातले.
संतोष देशमुखची बहीण. माझ्या भावाचा खून नऊ डिसेंबरला झाला, तेव्हापासून आम्ही म्हणजे मी चप्पल सोडलेली आहे. माझ्या माहीत नाही सरकार कधी न्याय देतात नाही का. मी विठ्ठलाला साकडं घालायला आले की माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय मिळू दे. आज मी चप्पल पाहिजे, मला किती वेदना होतात, माझ्या भावाने वेदना किती सहन केल्या असतात. मी विठ्ठलाला सांगितलं लवकरात लवकर न्याय मिळू दे, म्हणजे माझ्या भावाचे लेकरं जरा थोडेफार शिकतील तर. विठ्ठलच्या एवढीच प्रयत्न प्रतिज्ञा माझी, सरकारवर विश्वास आहे, लवकरात लवकर सरकारने आम्हाला न्याय द्यावा.